गेल्या काही दिवसांमध्ये राज्यातील विविध भागांमध्ये वादळी वारे आणि मुसळधार पाऊस बरसताना दिसला आहे. त्यानंतर तुरळक ठिकाणी पाऊस सोडला तर उर्वरित राज्यात उष्णतेचे वातावरण आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 2 दिवसही राज्यात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. मात्र कोकण, मध्य प्रदेश आणि मराठवाड्यातील तुरळक भागांमध्ये पाऊस किंवा विजेच्या कडकडाटासह पाऊस बरसू शकतो. याशिवाय पुणे, जळगाव, धुळे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, जालना या 10 जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वारे वाहू शकतात. उत्तर महाराष्ट्रात नाशिक आणि अहमदनगरमध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. 3 दिवसांपूर्वी मुंबईत वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला होता. या पावसानंतर मुंबईत तात्पुरता गारवा जाणवत होता, परंतु गेल्या 2 दिवसांपासून मुंबईत उकाडा प्रचंड वाढला आहे. गुरुवारीही ही परिस्थिती कायमच राहण्याची शक्यता आहे. मुंबईतील उष्ण आणि दमट हवामानामुळे नागरिकांना आणखी काही दिवस घामाच्या धारा लागणार आहेत, हे निश्चित आहे.